विषारी कफ सिरपमुळे मृत्यू तांडव. उपचारादरम्यान आणखीन एका चिमुकल्याचा मृत्यू. नागपुरात मृतांची संख्या 17वर. मध्य प्रदेशात चिमुकल्या लेकरांचे मृत्यूकांड घडवण्यासाठी जबाबदार असलेल्या विषारी कफ सिरपमुळे अद्याप देशभरात चिमुकल्यांचे मृत्यू तांडव सुरू असल्याचे चित्र आहे. अशातच मध्य प्रदेशमधील परासिया तालुक्यातील 1 वर्षीय बालकाचा नागपूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. 1 ऑक्टोबर रोजी हा बालक नागपूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला होता. तेव्हापासून त्याची प्रकृती अत्यवस्थ होती. गेले काही दिवस तो सातत्याने व्हेंटिलेटरवर होता. अशातच गुरुवारी दुपारी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी शासकीय वैद्यकीय रुग्णालयात येऊन या बालकाची प्रकृतीची विचारणा केली. तेव्हा डॉक्टरांनी तो अत्यवस्थ क्रिटिकल असल्याची माहिती दिली होती. दरम्यान संध्याकाळी त्या बालकाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. त्यामुळे भेसळयुक्त कफ सिरपमुळे नागपुरात उपचारादरम्यान मृत्यू झालेल्या मध्य प्रदेशमधील बालकांची संख्या आता 17 झाली आहे.